अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांचं बनावट Aadhaar Card बनवल्याबद्दल आमदार रोहित पवार यांच्यावरती गुन्हा दाखल झालाय. माहिती आणि तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत दक्षिण प्रादेशिक सायबर पोलीस ठाण्यामध्ये रोहित पवारांविरोधात गुन्हा दाखल झालाय. भाजपच्या सोशल मीडिया समन्वयकानं या संदर्भात तक्रार दाखल केली होती. दरम्यान यावर रोहित पवारांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
कलम तीनशे छत्तीस दोन, कलम तीनशे छत्तीस तीन म्हणजे फसवणूक केल्याचा हे कलम आहे, Forgery. म्हणजे डॉक्युमेंट कुठलं तरी आपण आदलाबदल केलं, खोटं केलं, खोटी सही केली, कोर्टात वापरलं, नाही तर कोणाच्या ते जमीन ही आपण खोट्या सहीली विकत घेतली, याला Forgery म्हणतो. मी कुठं कुठं काय केले तिथं? मी कुठंच त्या डॉक्युमेंटचा वापर हा कशा इतर विषयासाठी केलेला नाही. मीच दाखवून देत होतो चोरी कशी होती आणि त्याचंच ते डेमॉन्स्ट्रेशन होतं. मग हे कसले कलम त्यांनी त्या ठिकाणी लावलेले आहेत. त्याच्याच बरोबर तीनशे छत्तीस चार, दुसऱ्या व्यक्तीच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचवली. अरे कोणाच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचवली?